नमस्कार, आज आपण आलेलो आहे सांगलीचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी, जो येतो sangli तालुका, जिल्हा sangli येथे हा किल्ला येतो. पाहू शकतो माझ्या मागं हा आहे किल्ला.
हे पाहू शकतो असा अवशेष आपल्याला या बुरुजाचे पाहण्यास भेटत आहेत. ही एक तटबंदी किंवा हा दरवाजा आपण पाहू शकतो. प्राचीन काळातील खूप मोठा हा दरवाजा या ठिकाणी आहे. बापरे, हे बघ बाळा, पाहू शकतोय आपण सांगलीच्या किल्ल्यामधील ही एक वास्तू कमान आपण पाहू शकतो. असं खूप मोठा भला मोठा हा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा हा बुरुज आहे. तर चला पाहू आपण बुरुज. या ठिकाणी आपण गणेश मंदिर पाहू शकतोय. भव्य असं गणेश मंदिर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. दरबार हॉलमध्ये असणारं. या ठिकाणी दोन्ही बाजूस दोन खूप मोठे अशा तोफा या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत या बाजूला व ही एक या बाजूला.
आणि सरकारी कार्यालय आहे, त्यामुळे आपण जास्त काही शूटिंग करू नाही शकत, म्हणून जेवढी दाखवत आले तेवढी आम्ही दाखवलेली आहे. सांगलीच्या भुईकोट किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
प्राचीन इतिहासात असलेल्या sangli जिल्ह्याने शिलाहार, चालुक्य, यादव, बहमनी, आदिलशाही, मुघल व मराठा सत्तांचा उत्कर्ष व ऱ्हास अनुभवला. sangli शहराच्या नावाबद्दल अनेक वेगवेगळी मते आहेत. मध्ययुगीन काळात हा प्रदेश कुंडल या नावाने ओळखला जाई. सध्या कुंडल नावाचे एक लहान गाव sangli शहराजवळ आहे. इसवी सन 12व्या शतकात चालुक्य साम्राज्याचे कुंडल हे राजधानीचे ठिकाण होते. काहींच्या मते कृष्णा नदी काठावर असलेल्या सहा गल्ल्यांमुळे या ठिकाणास sangli नाव पडले, तर काहींच्या मते येथे असलेल्या गावाला कानडी भाषेत sangli की म्हणत, त्याचे मराठीत sangli असे झाले. एका कथेनुसार वारणा व कृष्णा नद्यांचा संगम येथे होत असल्याने संगमा शब्दाचा अपभ्रंश होऊन सांगली हे नाव पडले. छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती नेतोजी पालकर यांनी 1669 साली आदिलशाहीकडून सांगली, miraj, ब्रह्मनाळ जिंकून घेतले. थोरल्या बाजीराव पेशव्यांनी 1772मध्ये गोविंदराव पटवर्धनांना मिरजेचा किल्ला आणि आसपासचा प्रदेश जहागीर म्हणून दिला. पेशवाईच्या काळात सांगली हे miraj संस्थानाचाच एक भाग होते. या संस्थानावर पटवर्धन घराण्याची सत्ता होती. परशुरामभाऊ पटवर्धन यांच्या मृत्यूनंतर 1801 साली पटवर्धन कुटुंबात गृहकलह निर्माण झाल्याने miraj जहागिरीची वाटणी झाली. त्यात सांगली मिरजपासून वेगळी झाली. ही घटना पेशवाईच्या उत्तरार्धात घडली. miraj या मूळ जहागिरीतून वेगळे होत चिंतामणराव पटवर्धन यांनी वेगळे संस्थान निर्माण केले आणि सांगली या कृष्णाकाठच्या गावात त्याची राजधानी स्थापन केली. सांगलीचे संस्थानाचे हे मूळ पुरुष. 19व्या शतकाच्या सुरुवातीस त्यांनी नियोजनपूर्वक सांगली शहर वसवले व गावाच्या संरक्षणासाठी गणेशदुर्ग हा भुईकोट किल्ला उभारला. 8 मार्च 1948 रोजी सांगली संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झाले. कृष्णेकाठी वसलेले सांगली शहर हे सांगली जिल्ह्याचे मुख्यालय असून गावात मध्यभागी गणेशदुर्ग हा किल्ला आहे. साधारण 20 एकरमध्ये पसरलेल्या अष्टकोनी आकाराच्या या किल्ल्याभोवती असलेला खंदक आज मोठ्या प्रमाणात बुजलेला असून केवळ दोन बाजूंनी हा खंदक शिल्लक आहे. किल्ल्याभोवती फेरी मारताना या खंदकाजवळ दोन बुरुज तसेच मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन बुरुज आणि दरवाजासमोरील गणेश बुरुज असे पाच बुरुज पाहायला मिळतात. यातील चार बुरुज किल्ल्याच्या तटबंदीत असून दरवाजासमोर असलेला गणेश बुरुज हा मात्र तटबंदीपासून वेगळा आहे. सांगली शहरात राजवाडा चौकासमोरच आपल्याला गणेश दुर्गाचे मुख्य प्रवेशद्वार व त्या शेजारील दोन बुरुज पाहायला मिळतात. किल्ल्याचा बहुतांशी भाग शहरीकरणात झाकोळला असला तरी तटबंदी आणि प्रवेशद्वार मात्र सुस्थितीत आहे. किल्ल्याच्या मूळ बांधकामात असलेला हा एकमेव उत्तराभिमुख दरवाजा. या दरवाजाच्या संरक्षणाला त्याच्या अलीकडे दोन लहान बुरुज बांधून दरवाजाला आडोसा निर्माण केले आहे. या प्रवेशद्वारात असलेला लाकडी दरवाजा आजही सुस्थितीत असून त्यावर अणकुचीदार खिळे ठोकलेले आहेत. दरवाजाच्या आतील बाजूस नगारखाना असून आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. या दरवाजासमोरच एक भला मोठा स्वतंत्र बुरुज आहे. हा सर्व बांधकाम मराठा शैलीत आहे. या बुरुजाच्या पुढील भागात तीन कमानी असलेला दरवाजा आहे. या दरवाजाच्या बांधकामावर मात्र अंगलशैलीचे प्रभाव जाणवतो. या कमानीतून प्रवेश केल्यावर समोरच दरबार हॉलची इमारत दिसून येते. दरबार हॉलच्या बाहेरील बाजूस लोखंडी चाके असलेल्या दोन तोफा पाहायला मिळतात. दरबार हॉलच्या आतील बाजूस असलेल्या राजगादीच्या ठिकाणी गणेशाची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. दरबार हॉलसारखी वारसांच्या ताब्यात असलेली इमारत वगळता किल्ल्याचा बहुतांशी भाग सरकारी कचेऱ्या व लहान मोठी दुकाने यांनी व्यापून टाकला आहे. किल्ला लहान आहे, त्याच्यामुळे बघण्यासाठी आपणाला कमी वेळात पाहून होतो, कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सरकारी कार्यालय आहेत. त्यामुळे सरकारी कार्यालय असल्यामुळे आपण जास्त किल्ला पाहू शकत नाही व त्याच्यासोबतच आपण एक बाजूला छोटेसे संग्रहालय आहे, तेही पाहू शकतो. किल्ल्यात नव्याने दक्षिण व पूर्व बाजूस दोन दरवाजे पाडण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपणाला जास्त या किल्ल्याची फेरी करता येत नाही. असा आपला हा सांगलीचा गणेशदुर्ग किल्ला आहे. sangli जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 13 किल्ले पाहण्यास भेटतात, ज्याच्यामध्ये भुईकोट, गिरिदुर्ग असे आपणाला पाहायला भेटतात. sangli जिल्ह्यामध्ये सर्वात अवघड व कठीण असणारा एक गड आहे, परंतु जास्त सांगलीकरांना या गडाबद्दल माहिती नाही, जिथे छत्रपती संभाजी महाराजांनी 4 ग्रंथ लिहिले आहेत. असा आपला हा सांगलीचा प्रचितगड किल्ला आहे, जो शिराळा तालुक्यामध्ये येतो. 32 शिराळा या तालुक्यामध्ये आहे, तोही आपण जरूर करावा. त्यासोबतच आपण शिराळा तालुक्यामध्ये जो भुईकोट किल्ला आहे, ज्या किल्ल्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरला अटक केल्यानंतर या ठिकाणी ठेवण्यात आले होते. असा हा आपला sangli जिल्ह्यातील 32 शिराळा तालुक्यातील भुईकोट किल्ला आहे, तोही करावा. तसेच खानापूर तालुक्यामध्ये भोपाळगड उर्फ भोपाळगड, banurgad हा किल्ला आहे. तसेच koldurg हाही किल्ला आहे. बाणूरगडावर आपणाला बहिर्जी नाईक यांची समाधी पाहण्यास भेटते. तसेच जत तालुक्यामध्ये आपणाला रामगड आहे, डफलपूरची गडी आहे, जतमध्ये एक गडी आहे. तसेच उमरणी या ठिकाणीसुद्धा एक आपणाला गडी पाहायला भेटते, तेही अवश्य करावी. ते झाल्यानंतर मिरजमध्ये आपणाला 3 किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये जुना पन्हाळा हा एक किल्ला आहे व मिरजचा भुईकोट किल्ला आहे. तसेच त्याच्या शेजारी सांगलीचासुद्धा गणेशदुर्ग आहे व कवठे महांकाळ या ठिकाणी मलंगगाव येथे एक आपणाला गडी पाहण्यास भेटते. वाळवा तालुक्यामध्ये आपणाला एकूण 4 गडकोट पाहण्यास भेटतात, ज्याच्यामध्ये बागणी या गावामध्ये भुईकोट किल्ला आहे. तसेच बागणीपासून जवळच बहादूरवाडी या गावामध्ये सुद्धा एक भुईकोट किल्ला आहे. ते झाल्यानंतर आपण vilasgad, जे येडेनिपाणी हायवेपासून आपणाला जो किल्ला दिसतो येडेनिपाणी, जिथे मल्लिकार्जुन देवस्थान आहे, तोही आपण vilasgad करावा ही एक अपेक्षा.
व त्याच्याजवळच आपणाला machindragad हाही किल्ला करू शकतो. असं आपण sangli जिल्ह्यामध्ये एकूण गडी व किल्ले 16 पाहण्यास भेटतात. खूपच चांगले आपणाला प्रचितगड किल्ला आहे. तसेच भूपाळगड, koldurg, रामगड, जुना पन्हाळा, mirajचा किल्ला ज्याचे थोडेसेच अवशेष 1-2 बुरुज शिल्लक आहे तोही करावा व गड्या आणि किल्ले जरूर करावेत. सर्व आपण हे जे किल्ले आहेत प्रचितगडासाठी आपणाला एक दिवस जाईल, पूर्ण दिवस, व बाकीचे जे 15 राहतात त्याच्यासाठी एक 4 दिवसामध्ये सर्व पाहून होतील. असं आपले हे sangli जिल्ह्यातील किल्ले जरूर करावे. machindragadaवर आपणाला लेणीसुद्धा पाहायला भेटतात, त्याही जरूर कराव्यात. तसेच जुना पन्हाळा याही ठिकाणी आपणाला लेण्या आहेत, त्याही लेण्या जरूर म्हणजे जरूर कराव्या, कारण sangli जिल्ह्यामध्ये आपणाला खूपच कमी प्रमाणात लेण्या पाहण्यास भेटतात. तर लेणीप्रेमींनीसुद्धा या गडांवर जाऊन लेणी पाहाव्यात ही एक अपेक्षा आहे. shiralakilla तोही सुंदर आहे, खंदक वगैरे भुयार आहे त्या त्या ठिकाणी, त्याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तोही आपण जरूर पाहावा. धन्यवाद. आमचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. यासोबतच आपण सातारा जिल्ह्यामधील जे 27 गडकोट आहेत आणि जवळपास एक 13 ते 14 गडे आहेत त्याही आपण कराव्यात ही एक अपेक्षा. सातारा जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 27 गडकोट पाहण्यास भेटतात. धन्यवाद.